मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये मामा हे आता अर्णवला म्हणत असतात की अर्णव, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, कारण प्रत्येक आपल्या कार्यक्रमांमध्ये अचानक आपले जावेबापू कुठे गायब होतात हे मला समजत नाही आहे. त्या दिवशीची गोष्ट घे, नंदूने काय सांगितलं की राकेश हा रस्त्यामध्येच कोर्टात न जाता कुठे निघून गेला होता. नंदूने त्याचा पाठलाग पण केला, पण तो गर्दीमध्ये नंतर दिसलाच नाही आणि नंदू घरी आला. त्याने घरी आल्याबरोबर मला सांगितलं की मामा, तुमचा संशय खरा ठरला आहे, कारण राकेश हा कोर्टात न जाता रस्त्यातच मध्येच कुठेतरी उतरून गर्दीमध्ये निघून गेला, त्यानंतर तो मला दिसलाच नाही. मग अर्णव म्हणतो की मामा, आता असेल त्यांचं काहीतरी काम, मला जिजूंनी हे बघा व्हिडिओ पाठवली आहे, फोटो पाठवलेले आहेत. जिजूने एका आश्रमामध्ये गेले होते आणि त्यांना त्यांनी पैशांची मदत पण केली आणि ते दाखवत होते की मी किती समाजसेवेमध्ये बिझी आहे ते, त्यामुळे त्यांनी एक चांगलं काम केलं आहे. मामा, तुम्ही असं का म्हणताय? त्यावर आता मामा म्हणतात की हे बघ अर्णव, तुला फक्त एक गोष्ट दिसली आणि त्याच्यावर तू विश्वास ठेवलास, असं करू नकोस. ह्या अगोदरचे आपले अनुभव कमी नाही आहे राकेशबद्दलचे, कारण प्रत्येक वेळेला असं का होतं की काहीतरी कार्यक्रम असतो आणि राकेश हा एकदम वेळेवर इम्पॉर्टंट काम आहे सांगून घराबाहेर पडतो आणि कार्यक्रम झाल्यानंतरच तो घरात येतो. याच्यावरून आपण काय समजणार आहोत? तर राकेशचा आता हे काही जो काही संशयी त्याची वाटचाल आहे ती आता काका मामाने बरोबर ओळखलेली असते आणि मामांचा संशय पण खरा असतो, पण अर्णव इथे कुठेतरी ढासळला गेला, कारण त्याचं लक्ष विचलित झालं ईश्वरीमुळे, त्यामुळे त्यांनी आता जिजूंचा विचार करणं सोडून दिले. आणि तो व्हिडिओ आल्यामुळे आता अर्णव असं म्हणतोय की व्हिडिओमध्ये तरी मला हेच वाटतंय की जिजू हे समाजसेवा करण्यासाठी ते आश्रमात गेले असतील, कारण त्या दोन्ही जोडप्यांनी मला आशीर्वाद पण दिला आहे. पण हा सगळा ड्रामा असतो, कारण राकेश हा सांगून गेलेला असतो की मी नागपूरला चाललेलो आहे आणि तो तिथेच असतो, पण त्याला ईश्वरीला त्याचं तोंड दाखवायचं नाही आणि म्हणूनच तो अचानक अर्णवच्या वाढदिवसाला गायब झालेला असतो, कारण त्याला असं वाटतं की ईश्वरी मला पाहिल आणि म्हणूनच त्याने असं ठरवलं आहे की आपण इथेच राहायचं. तेव्हा तिथे एक छोटंसं स्टॉल असतो, त्या स्टॉलवर ते म्हातारा आणि म्हातारी तिथे काम करत असतात. त्यांना आता राकेश म्हणतो की तुम्ही एक काम करता का? नाही म्हणजे माझा भाऊ ना खूप श्रीमंत आहे, त्याला अशी समाजसेवा करायला खूप आवडतं आणि तुमची स्टॉल बघून तुमची जी काही अशी एवढीशी छोटी दुकान पाहून त्याला खूप दया येईल, तुम्ही फक्त त्याला वाढदिवसाला आशीर्वाद द्या. मग तो इतका भावूक होतो ना की तुमच्यावर खुश होऊन तो मुंबईमध्ये सुद्धा तुम्हाला गाळा द्यायला कमी करणार नाही, बघाच तुम्ही. तेव्हा आता त्याला आशीर्वाद द्या म्हणून आता राकेश त्यांना असं दोघांना उभा करतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतानाचा व्हिडिओ काढून घेतो आणि त्यांना त्या मोबदल्यामध्ये काहीतरी थोडेफार पैसे पण देतो, पण ते दोघंही जोडपं पैसे घ्यायला तयारच होत नसतं. मग आता राकेश म्हणतो हो माझा भाऊ भेटेल तेव्हा भेटेल, पण ही देणगी माझ्याकडून आहे घ्या, असं म्हणून तो आता बळजबरीनेच त्या दोन्ही दोघांनाही पैसे देतो आणि तिथून निघून जातो. आणि तो व्हिडिओ आता त्याला अर्णवला पाठवायचा असतो की जेणेकरून घरच्यांना कोणाला संशय यायला नको की मी अचानक असा कुठे गायब झालो होतो.
तेव्हा मामा हे इकडे अर्णवला सांगत असतात की अर्णव, तुला असं वाटतंय का की राकेश चुकत नाही आहे, तो असं म्हणजे खरा आहे, खरा माणूस वाटतोय का तुला? तेव्हा मला एक सांग, तो असा गायब झाला होता बरोबर, त्या दिवशी तो कोर्टात न जाता दुसरीकडेच कुठेतरी निघून गेला होता, याच्यावरून आपण काय समजायचं आहे? आणि राकेश त्या दिवशी म्हणाला होता की तो कोल्हापूरला आहे, मग मला तो इंदोरला कसा काय दिसला? तो असतो पुण्याला, सांगतो नागपूरला, असं खोटं बोलण्यामागचं कारण काय आहे राकेशचं? तेव्हा अर्णव म्हणतो की आता मामा तुम्ही मला इतकं कोड्यात पाडलं ना की मला समजत नाही आहे खरं कोण आणि खोटं कोण, त्यामुळे आपण आता ह्या गोष्टींचा किती विचार करणार आहोत. मामा म्हणताय की मग तुला काय वाटतं की सगळं सोडून द्यायचं का? आपली अंजली फसते याचं काय? तुला काय वाटतं की अंजली फसत नाही आहे का? जीजू योग्य आहेत का? त्यांचं वागणं तुला पटतंय का? त्यावर अर्णव म्हणतो की नाही, आता आपण ह्या गोष्टींचा शोध घ्यायला हवा आहे. तुमचा जो अंदाज आहे, संशय आहे, तो मला सुद्धा दूर करायचा आहे आणि मी आता लक्ष ठेवणार आहे असं म्हणून आता काका म्हणतात अर्णवला की आता आपण दोघंही राकेशच्या हालचालीवर लक्ष ठेवायचं. म्हणजे राकेश असं म्हणाला की मी बाहेर चाललो आहे आश्रमामध्ये, तेव्हा त्याचा पाठलाग करायचा, पुढच्या वेळेला नक्की असं म्हणून दोघे आता प्रॉमिस घेतात. त्याच वेळेला अंजली त्याने म्हणते की काय काय चाललंय काय दोघांचं, काय महत्त्वाची मीटिंग चालली इथे? तेव्हा आता अर्णव म्हणतोय की मीटिंग नाही, जस्ट चर्चा. मग आता लगेच अंजली म्हणते की मग वाढदिवस मस्त झाला ना, आणि ती पूर्ण ईश्वरीचं कौतुक करायला लागते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो, तिलाच बोलवायचं आहे मला, मला जरा काम आहे. आणि तो पूर्णपणे त्याच त्याच गोष्टी आठवत असतो की कशाप्रकारे त्याला गोधडीचं गिफ्ट दिलं ईश्वरीने आणि त्याला ती गोधडी खूप आवडली. तेव्हापासून त्याचं फिलिंग्सच बदललेले आहेत, त्याचं बिहेवियरसुद्धा बदललं आहे. तेव्हा त्याला वाटतं की आपण आत्ताच्या आत्ता ईश्वरीला बोलवावं आणि सगळं सांगून द्यावं. पण त्याच्या मनात आता वेगळीच गोष्ट चालली आहे. तो ईश्वरीला कॉल करतो आणि म्हणतो की कम टू my office. तेव्हा आता असं म्हटल्यावरती ऑफिस, सर ह्या वेळेला तुम्ही मला ऑफिसला का बोलवत आहे असं आता ईश्वरी म्हणते. इतक्या रात्री तुम्ही मला कॉल करून ऑफिसला का बोलवताय असं अर्णवला विचारल्यावर अर्णव म्हणतो की हे बघा ईश्वरी, मला आहे थोडं महत्त्वाचं काम बोलायचं होतं कामाबद्दलच, तेव्हा येऊ शकता का तुम्ही? मग ईश्वरीला आता नाईलाज होतो की विचार करते आणि म्हणते की ठीक आहे सर, तुमचं इतकं जर इमर्जन्सी काम असेल तर माझं येणं स्वाभाविक आहे, मी येते असं म्हणून ईश्वरी आता अर्णवच्या एका कॉलवर यायला तयार झालेली असते. आणि अर्णवला आता आश्चर्य वाटत असतो, तोही ह्याच गोष्टींचा विचार करत असतो की ईश्वरी मी कॉल केल्याबरोबर यायला लगेच तयार पण झाली. मग आता ईश्वरी येते आणि मग म्हणू लागते की सर तुम्ही मला इतकं इमर्जन्सी इकडे का बोलवलं? तेव्हा अर्णव म्हणतो की मग काय झालं बोलवलं तर, तू कुठे कामात होतीस? तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, ज्याला जॉब नसतो त्याला कामं नसतात असं कुठे आहे का? अहो ज्याला जॉब नसतो ना त्याला घरातली जास्तच कामं असतात. अगोदर कसं माझं शेड्यूल होतं, घरात थोडं काम केलं की लगेच ऑफिसमध्ये येऊन बसायचं. आत्ता तसं नाही आहे ना, आता तर तुम्ही म्हणाल ना की 24 तास पण मला कामच काम आहे. मग अर्णव म्हणतो हो का, मग मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? तर ईश्वरी म्हणते की तसं नाही, पण मी काम करत होते आणि ते काम सोडून मी इथे आली आहे, कारण तुम्ही मला म्हणालात की महत्त्वाचं काम आहे आणि ते तुला करावं लागेल म्हणून मी आली. तेव्हा आता अर्णव म्हणतो की तुझं फिक्स आहे का इंदोरला जायचं? तेव्हा असं काय विचारताय? लगेच आता अर्णव तिनेच दिलेल्या मिठाईचं बॉक्स ईश्वरीला दाखवतो आणि ही म्हणतो की ही मिठाई तुला काय वाटतं, ही मिठाई एक ब्रँड नाही होऊ शकत का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ब्रँड कसला ब्रँड, ही तर मीच बनवलेली मिठाई आहे ना.
तेव्हा आता एका स्वीट्स अशा टॉपच्या स्वीट्सवाल्याने बनवल्यापेक्षा पण तुझ्या या मिठाईला मी एकदम उच्च दर्जा देईल, कारण ही बनवण्याची पद्धत आणि जी काही चव आहे ईश्वरी, खरंच तू किती अशी झक्कास मिठाई बनवलेली आहे, किती दम आहे ह्या मिठाईमध्ये. अगं मला काय वाटतं, तुझ्या हातात एवढी कला आहे तर तू ही कला सोडून इंदोरला जाऊन करणार काय आहेस? त्यापेक्षा तू जर तुझा बिझनेस स्टार्ट केला, तुझं ब्रँड तयार केलं तर याच्यामध्ये किती स्कोप आहे तुला माहिती आहे? अगं हे सात्विक फॅशनवरून घे. अगोदर माझ्याकडे काही नव्हतं, मी लॉसमध्ये गेलो सुरुवातीला, पैसा ओतत राहिलो ओतत राहिलो आणि मग त्यानंतर कुठेतरी आता ग्रो झालो आणि आता तर मी एक बिझनेसमॅन झालो आहे, ह्या कंपनीचा AR झालो आहे. तेव्हा तुलासुद्धा वेळ लागणार नाही इथपर्यंत ह्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायला. मग आता ईश्वरीला ते पटत नसते. ईश्वर म्हणते की काय बोलताय काय सर, कसला ब्रँड आणि मी आणि ब्रँड, नाही सर मला नाही हँडल होणार हे. तेव्हा अर्णव म्हणतो की काय हँडल होणार नाही? अगं एका रात्री तू 700 बॉक्सची मिठाई तयार करू शकतेस, तुझी अख्खी टीम तुझ्यासोबत मदतीला असताना तुझं ब्रँड नाही होऊ शकत का? तेव्हा ईश्वर म्हणते की होईल की नाही मला माहिती नाही, पण मी कुठे याची काही डिग्री किंवा काही घेतलेलं आहे मिठाई बनवण्याचं. अहो हा तर एक साधा एक बनवायचा पदार्थ आहे. नाही म्हणजे कसं आहे ना, बाबा मला ना दुकानामध्ये कधी कधी बोलवायचे, कारण बाबांना काही इमर्जन्सी असली ना, काही साहित्य वगैरे आणायचं असलं ना की ते निघून जायचे माझ्या भरोश्यावर टाकून. तेव्हा कुठे मग मी ते आचारी वगैरे बनवायचे ना, ते बघून बघून शिकले की मिठाई कशी बनवतात, म्हणून मलासुद्धा येते बनवता. पण मग त्याचा अर्थ असा नाही होत की मी एका ब्रँडची AR बनवू. तेव्हा अर्णव म्हणतो की असं नाही आहे, हे बघ ईश्वरी तुला जमेल आणि तुला वाटेल ना की जागा कुठे असणार, किती खर्च लागेल काय, तर त्याच्यासाठी मी आहे ना सपोर्टला. अगं तुम्हाला खऱ्या अर्थाने आज एक मित्र मानतेस तर तुला मदत नाही करू शकत का? जेव्हा आम्ही काही संकटात असतो तेव्हा तू कशी धावून येतेस. आजच बघ ना, आज आपली मैत्री नव्हती तरीसुद्धा तू मला वाढदिवसाला इतकं मोठं गिफ्ट दिलं आणि माझ्या आईची जाणीव करून दिली. मग आपल्यामध्ये मैत्री नाही आहे हे कितपत योग्य आहे? आपल्यात मैत्री आहे, फक्त आपण ती दाखवलेली नाही आहे ईश्वरी. आणि मला तर असं वाटतं की तू सध्या ना तुझ्या करिअर आणि फोकस शिक्षणावर फोकस करायला पाहिजे आणि तुझं हे मिठाईचं त्याच्यातच तुला खूप अशी तुझं इन्कम आहे. काय करणार आहेस इंदोरला जाऊ, नको ना जाऊ, असं आता बळजबरी करायला लागतो. त्यावर आता ईश्वरीला वैताग आलेला असतो. ती म्हणते की सर माझं ठरले आणि आता मला थांबवू नका प्लीज, कारण मी नाही थांबू शकत, माझे बाबा तिकडे एकटे आहेत आणि मला मुंबईत नकोच, नाहीच आवडत मला मुंबई. तेव्हा अर्णव म्हणतो की नाही आवडत, प्लीज एकदा ऐका माझं, एकदा ट्राय करा, संधी कशाला घालवताय ही, तुम्हाला सगळा सपोर्ट मी करेल, फक्त तुम्ही हो म्हणा आणि इथेच राहा. तेव्हा आता ईश्वरीला समजतच नसतं की सर मला खूपच फोर्स करताय, पण तिची मनस्थिती तशी नसते की तिने लगेच होकार द्यावा आणि सरांच्या निर्णयावर ठाम राहावं. ती म्हणते की सर तुम्हाला जर ह्याच गोष्टींबद्दल बोलायचं असेल ना तर मग मी चालली, मला पण कामं आहेत, मी ते काम सोडून आली आहे. तेव्हा अर्णव पटकन तिचा हात पकडतो आणि म्हणतो की एकदा विचार करा, एकदा फक्त, सगळा सपोर्ट मी करणार आहे, फक्त तुम्हाला इथे थांबायचे, जमेल का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे, मी विचार करून सांगते, असं म्हणून ती घरी निघून जाते. इकडे आता अर्णवला सुद्धा असं वाटत असते की ती हो म्हणेल की नाही म्हणेल, त्याचं लक्षच लागत नसतं, तो सारखं सारखं ईश्वरीचाच विचार करू लागतो. तर प्रेक्षकांनो पुढे आता ईश्वरीने असा निर्णय घेतलेला आहे की अर्णव सरांनी जे काही मला सांगितलं ते मला पटलेलं आहे. तेव्हा आता ती बोलायला लागते नम्रताला आणि नम्रताला आणि हिला सांगायला लागते सुप्रियाला की अर्णव सरांनी मला इतक्या रात्री बोलवलं होतं आणि मला असं वाटलं की काहीतरी काम असेल, पण काम असं होतं की त्यांनी एक ब्रँड बनवला आणि त्या ब्रँडचं ते म्हणताय की उद्घाटन करून तुम्ही सुरुवात करा, म्हणजे मिठाईची आपल्याला रोजच्या खूप ऑर्डर येत जातील आणि ही ताजी मिठाई कोणी इतक्यात खर्च करायला मागे पाहणार नाही, असं सरांचं मत आहे. त्यावर सुप्रिया खूपच खुश झालेली असते आणि ती म्हणू लागते की मुंबईसारख्या शहरात बिझनेस केला तोही मिठाईचा तर आपल्याला खूप इन्कम येईल आणि आपलं सगळं कर्ज तर माफ होईलच, पण बाकीच्या गोष्टीसुद्धा आपल्या सुधरू शकतील. म्हणून आता ईश्वरी काय निर्णय घेणार ह्याकडेच आपल्याला पाहायचं आहे प्रेक्षकांनो. तर आता अर्णव हा ईश्वरीकडे इम्प्रेस तर झाला आहे, पण त्याला तिला प्रपोज करणं खूप कठीण जाते. तो तिला सांगू शकत नाही आहे मनातली गोष्ट आणि ईश्वरीला त्याच्या मनात काय चाललं आहे हे सुद्धा समजत नाही आहे. तेव्हा आता अजून किती दिवस हे लोक लांबवणार तेच आपल्याला पाहायचं आहे. पण पुढे आता आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की अर्णवच्या मनात नक्की काय चाललं हे ईश्वरीला समजणार आहे. तेव्हा पाहत राहा तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा तू ही रे माझा मितवा. धन्यवाद.